विजयादशमी व दसऱ्याच्या येणाऱ्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये स्वामीमय हार्दिक शुभेच्छा. बघा, वर्षातील चार महत्त्वाच्या मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा. या दसऱ्या दिवशी आपण शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात सीतामातेचा मान सन्मान करायचा. आपल्या शेतातील सर्व गोष्टी आपण वर्षभर खात असतो, त्यातून आपण 3.5 मुहूर्तातून जर असा मान सन्मान केला तर आपल्याला सीतामय्या कधीच काही कमी पडून देत नाही. अनुभव घ्या, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेला आहे. आता ही सेवा कशी करायची? आपल्या शेतातील मध्यभागी 1 बाय 1 फुटाचा खड्डा खोदून त्यावर शेण गोमूत्राने सारवून घ्यायचे, पंचोपचार पूजा करायची, तेथे ओटीचे साहित्य ठेवायचे, धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवायचा. नंतर बघा, अशा पद्धतीने प्रार्थना करायची की आम्ही सर्व शेतकरी श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरु माऊली यांच्या आज्ञेने, यांच्या कृपा आशीर्वादाने हा मान सन्मान करत आहोत. हे सीतामाते, आम्हा सर्वांना वर्षभर पुरेल असे धनधान्य देऊन उपकृत कर, ही नम्र विनंती व आपल्या असीम कृपेबद्दल धन्यवाद व कृतज्ञता मी व्यक्त करत आहे. त्यानंतर बघा, त्याच्यावर आपण कोणत्या सेवा करायच्या की जेणेकरून आपल्याला आपल्या शेतातून लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ किंवा 11 माळी जप करायचा, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा. नवार्णव मंत्र एक माळ, श्री सूक्त व भूसूक्त एक एक वेळा पठण करून फलश्रुती म्हणायची. अशा पद्धतीने आपण शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीमातेची ओटी भरून अशा पद्धतीने सीतामय्याचा आशीर्वाद मिळवायचा. बघा, आपल्याला कसलाही लॉस होत नाही. निसर्गाने जरी साथ दिली नसली तरी आपल्याला वर्षभर पुरेल असे धान्य मिळतंच आपल्या शेतातून. आजपर्यंत ही सेवा करणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे. आता प्रत्येकाला माहीत आहे निसर्गाची हानी कशी होत आहे, कारण कोणत्याही ऋतूमध्ये पाऊस पडतोय, कसाही पडतोय, त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांचं नुकसानच होतंय. यातून जर आपल्याला मार्ग काढायचा असेल तर अशा पद्धतीच्या सेवा करायलाच पाहिजेत. काही जणांनी मागच्या वर्षी बरेच कमेंट केलेले की ताई, आम्ही सिटीमध्ये असतो, आमची शेत दुसरी लोक करतात, म्हणजे आमचे चुलते वगैरे असे करतात, मग काय करायचं? तुम्ही त्यांना ही सेवा करायला सांगायची. जर का ते करत नसतील तर तुम्ही जिथे मुंबईत वगैरे कुठं राहत असाल तर तुम्ही या पद्धतीने ओटीचे साहित्य सगळं काढून ठेवायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये असं ज्याप्रमाणे प्रार्थना सांगितली त्याप्रमाणे प्रार्थना करायची किंवा एखाद्या मंदिरात जाऊन देवीच्या खडानारळाने ओटी भरायची, तिथं सीतामातेचं स्मरण करायचं. जसं तुमच्या शेताचं गेलाय अशा पद्धतीने तुम्हाला भासलं पाहिजे. ते स्मरण करून जेवढ्या सेवा सांगितल्या तेवढ्या करा, तरीही तुमच्या सेवा तिथपर्यंत पोचल्या जातात. फक्त भाव पाहिजेत, सेवा करण्याचा हेतू पाहिजे आणि सेवा तेवढ्याच तळमळतेने केली पाहिजे.
असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे काही सेवा संदर्भात प्रश्न असतील तेही विचारा, त्याचे निश्चितच निवारण केले जाईल. फक्त ते प्रश्न सेवा संदर्भातीलच असायला हवे. शेजारी बेलायकन बटन आहे, त्याच्यावर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक लक्ष लक्ष स्वामीमय शुभेच्छा.